Hey guys, welcome to my first YouTube vlog. जसे की तुम्ही इथे पाहू शकता, माझ्याकडे राईस शिल्लक राहिलेला आहे आणि मेन थिंग म्हणजे अचानक माझ्यातली अन्नपूर्णा प्रकट झाली आहे. तर याचे आता बनवायचे काय, तर सडनली मला एक गोष्ट आठवली की मम्मी एक्स्ट्रा राईस राहतो त्या टाईमला मस्तपैकी फोडणी द्यायची. सो त्याला आपण फोडणीचा भात देखील म्हणतो. So let's do it. आणि मेन थिंग, तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
सो गाईज, आपल्याला फार अशा काही गोष्टी लागणार नाहीत, बेसिक गोष्टी लागतात. आणि काय काय लागत आहेत, let's see. So basically आपल्याला ह्या 4 अनियन, टोमॅटो अँड मिरची, बस या गोष्टी लागत आहेत. आणि मेन, जिसके बिना धनो अधुरी है, धनिया. Okay, without washing can't do anything, you guys know that. ही वाली रेसिपी स्पेशली मी फर्स्ट टाईम माझ्या हाताने, तर मी फर्स्ट टाईमच बनवते आहे. पण हां ठीक आहे, मम्मीच्या हाताने मी बरेचदा खाल्लं आहे, पण ते पण खाऊन आता बराच काळ गेलेला आहे. तर बघूयात ज्यावेळेस घरी जाईल त्यावेळेस. अजून तर जाण्यासाठी कालावधी भरपूरच आहे, अजून तर मलाही माहीत नाही आहे की मी एक्झॅक्टली कधी जाते आहे घरी. जेव्हा केव्हा जाईल तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजूनच जाईल. ठीक आहे. सो मिरची, I love spicy खाना. जसं की दुसऱ्या व्हेजीस पण ॲड करू शकता. It depends on your choice, like favourite choice, which veggies you like. Actually माहीत नाही हा कांदा माझे कितपत म्हणजे अश्रू बाहेर काढतोय, बट I think हा स्पायसी नाही है. सो कुछ भी बनाने जाती हूँ ना, कुछ ना कुछ तो कांड हो ही जाता है. हमारे बाजू में सॉन्ग लगे हैं तो मैं चुपके चुपके से थोड़े बहुत सुन रही हूँ. मुझे लगा प्यार वाला प्याज है, बट नहीं, ऑल प्याज आर सेम. कढीपत्ता जो की यामध्ये मस्त आहे, फोडणी विदाऊट कढीपत्ता नो वे. सो मी हा कढीपत्ता वॉश करून घेते. See clean the area. आता मी कढाई घेते, हाय फ्लेम. तर गाईज, जसं की तुम्ही पाहू शकतो, हा भात बनवण्यासाठी आपल्याला टोमॅटो लागणार आहेत. मी इकडे कांदा घेतला, ज्याने थोडंसं मला इरिटेशन केलं आहे, बस that's it. त्यानंतर मी मिरची घेतली आहे, हा कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर. ठीक आहे, कढाई गरम झालेली आहे, तर मी त्यामध्ये आता ऑइल ॲड करते.
थोडंसंच टाकते. पर्यंत जिरे आणि मोहरी हे फुलून चांगले तडतड असं नाही होत आहे तोपर्यंत फोडणीला काही टेस्ट नाही लागणार आहे. सो हे आता चांगल्या प्रकारे फुलून आलेत. तर ह्या फुलण्यामध्येच मी थोडासा कढीपत्ता ॲड करते आहे. मिरची पण आता चांगल्या प्रकारे हे झालेली आहे, तर मी त्यामध्ये आता तळून निघाले, तर त्यामध्ये मी आता कांदा टाकते आहे. गॅस जरासा बारीक करते. आपल्याला फार असा लाल असा कांदा नाही करून घ्यायचा आहे, नॉर्मलच करायचा आहे. सो जो की झालेला आहे आणि त्यामध्ये आता मी टोमॅटो टाकते आहे. थोडीशी फ्लेम वाढवते मी. आणि गाईज, कधी पण ना तुम्ही जर टोमॅटो टाकताय भाजीमध्ये वगैरे व्हॉटएव्हर जे काही बनवताय त्या मीठ ॲड करत जा, कारण मिठाने ते कसं लवकर शिजून येतं टोमॅटो आणि जे काही बनवताय त्याला टेस्ट पण येऊन जाते. सो तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करा. गोष्टी अशा चांगल्या शिजून आल्या तर हाच टायमिंग आहे ज्यात आपल्याला राईस ॲड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता जसं की हा राईस रेडी आहे. It's been looking nice, not only looking but याचा स्मेल पण छान येतोय. आणि आता वेळ आहे ती गार्निशिंगची. तर गार्निशिंगसाठी ऑब्व्हियसली आपण कोथिंबीर ॲड करतोय. मध्ये एक पॉईंट मी ॲड करते आहे. तर भात जरी झालेला असेल ना तर आपल्याला हां ठीक आहे तो शिजलेला भात आहे आणि मी त्याला फोडणी देते आहे, बट स्टील जोपर्यंत आपण त्याची ढक्कन त्याच्यावरती काहीतरी झाकून त्याची वाफ नाही घेतोय ना तोपर्यंत त्याला तो जो फोडणीचा आणि तो जो सगळा शिजलेला वगैरे वाफेचा जो अरोमा आहे ना तो त्याच्यामध्ये नाही जात आहे. सो आपली लास्ट एक थिंग आहे ती म्हणजे आपण त्याला डिश जराशी त्याच्यावरती काहीतरी झाकून त्याला एक वाफ द्यायची आहे.
Hey guys, so thanks for watching my video and stay tuned with me. Jai Shri Krishna, Radhe Radhe.